काही दिवसापूर्वी अंबेजोगाई शहरात धोधो पाऊस झाला. पावसांच्या पाण्याने नदी नाले तुडुंब भरले. मात्र जेव्हा जेव्हा पाऊस जास्त पडतो, कोणी नगरपरिषद प्रशासनाविरुद्ध ब्रशब्द काढो ना काढो, निसर्ग मात्र नगरपरिषद प्रशासनाला त्यांनी केलेल्या कामाचा आरसा दाखवतो. असाच प्रकार मंगळवार पेठेत घडला. नाल्यावर अनेकांनी अतिक्रमण केल्याने हा नाला तुडुंब भरला. त्यामुळे घाण पाणी मंगळवार पेठेतील अनेक नागरिकांच्या घरात घुसले. नागरिकांची ओरड होताच शहरातील दोन दिग्गज नेत्यांची चढाओढ लागली. रस्ता खोदून तुंबलेले पाणी निघाले. पुढारी आले. कार्यकर्त्यांनी दोघाही नेत्याची पावसात छत्रीखाली पाहणी करतानाचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले. कार्यकर्त्यात सोशल मीडियावर श्रेयवादाचा श्रेयवादाचा वाद झाला. कुठेही दोन्ही नेत्यांनी यात भाग घेतला नव्हता. नाला खोदून ठेवून आठ दिवस झाले. मुख्य रस्ता रहदारीपासून बंद आहे. उद्या गणेश विसर्जनासाठी रस्ता नाही, आम्ही काय करावे असा जाब सी ओ मॅडम यांना याच गल्लीत राहणारे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे विद्यार्थी काँग्रेसचे अध्यक्ष रोहित हुलगुंडे शिष्टमंडळासह सी ओ यांना भेटले. सी ओ यांनी या संदर्भात स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे यांना तात्पुरते हा रस्ता सुरू करण्याचे निर्देश दिले आहेत. अजूनही रस्ता दुरुस्त झालेला नाही. हा प्रश्न जर विद्यार्थी काँग्रेसचा अध्यक्ष सोडू शकतो, आठ दिवसांनी शहरातील दोन दिग्गज नेत्यांनी या प्रश्नाकडे दुर्लक्ष का केले असाही सवाल उपस्थित केला जात आहे. गेली आठ दिवसापासून रहदारीला अडथळा निर्माण होऊन सुद्धा दोघाही नेत्यांच्या समर्थकांनी या याकडे आपल्या नेत्याचे लक्ष का वेधून घेतले नाही? अतिक्रमण करणारे जवळचे असल्याने अडचण तर येत नाही ना, अशीही दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. बघूया हा रस्ता दुरुस्त होतो की नाही. मांजरा धरणातील पाणीसाठा कमी झाला होता, त्यावेळी सर्वच नगरपरिषद प्रशासन चिंतेत होते. मात्र काही कालावधीनंतर निसर्ग बरसला, मांजरा धरणातील पाणीसाठा वाढू लागला. कार्यकारी अभियंता यांनी अधिकृत लेखी पत्र काढून धरण पंच्याहत्तर टक्के भरल्याची माहिती देऊन नदीकाठ परिसरातील शेतकऱ्यांना सावधानतेचा इशारा देण्याचे निर्देश दिले. जेव्हा मांजरा धरण भरेल, पुन्हा जलपूजनासाठी लातूर, कळंब, केज, अंबेजोगाईच्या नेत्यात स्पर्धा लागेल. स्पर्धा लागावी, त्यात नुकसान नाही, फायदाच आहे. दुर्दैवाची बाब, स्पर्धा जलपूजनाची लागते, मात्र धरणात पाणीसाठा असूनही नगरपरिषद प्रशासन आठ ते दहा दिवसाला पाणी का देते? किमान पाच दिवसावर पाणी पुरवठा करावा. यावर कधीच राजकीय नेत्यात स्पर्धा लागत नाही. मांजरा धरण भरले तर अंबेजोगाई शहराला दहा दिवसाला एकदा पाणी सुटणार, तर अंबेजोगाई शहरातील सर्वसामान्य नागरिकांना काय अप्रूप त्याचे? धरण भरलेले असो की मृतसाठ्यात, त्याला मिळणारे पाणी तेवढेच ना. राजकीय श्रेयवाद जरूर असावा, तो सर्वसामान्य जनतेच्या हिताचा हितासाठी असेल तर जनता अशा श्रेयवादाचे नक्की स्वागत करेल. तू बडा की मी बडा हे तर ठरलेले आहे ना, नवीन काय त्यात, अशीही चर्चा सर्वसामान्य जनतेत होताना दिसत आहे. हा आहे अंबाजोगाई शहरातील प्रसिद्ध छत्रपती शिवाजी महाराज चौक. शहरातील प्रत्येक वाहनधारक या चौकाला वळसा घालून जातो, त्यामुळे अखंडपणे या चौकात वाहनाची गर्दी असते. वाहतूक पोलीस अत्यावश्यक असूनही या चौकात पोलिसांची हजेरी नसते, ते अस्तित्वात नसतात. त्यामुळे दर दोन मिनिटाला या चौकात वाहनाची रांग लागते. वाहनांना योग्य दिशा देऊन ट्रॅफिक जाम होऊ द्यायची नसेल तर ट्रॅफिक पोलीस या ठिकाणी हजर असला पाहिजे. शहर पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन किमान या चौकात जरी ट्रॅफिक पोलीस उभा केला तर वाहतुकीचा खेळखंडोबा होणार नाही. बघू अंबेजोगाई शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी याची किती गंभीर दखल घेतात का सहजपणे डोळेझाक करतात.